छोटे छोटे क्षण सुखाचे दुःखात हरवून जातात. मोठ्या मोठ्या सुखातही दुःखाचे क्षण का आठवत राहतात? काळ सुखाचा सहज सरतो, दुःख मात्र आपणच मोठे करतो. एकवार येतं संपूनही जातं, तरीही आयुष्यभर टोचत का राहतं? सुखात आनंदाचे सोहळे, सोबतीला गणगोत सारे. दुःखात अनेक हात येतात पुढे, तरीही का असतो आपण एकटे? सुख असो वा दुःख, टिकून काहीच नाही राहायचं. आलटून पालटून आयुष्यात ते यायचं. का आपणच त्यात अडकून पडायचं? सुख असो वा दुःख, फळ ते आपल्याच कर्माचं, कोणालाही नाही चुकायचं. का बरं मग आपण त्यात झुरायचं? खरं मोल या आयुष्याचं आत्ता हातात आलेल्या क्षणाचं. बाकी काहीच नसतं आपलं, संपून गेल्यावर कुठून परत यायचं? सुखदुःखाच्या पलीकडे ही आयुष्य असतं काही खूप खूप काही. समजून ते घ्यायला वेळच नाही. भौतिक सुखाची ओढ संपते का कधी? जन्माला तर आलोय, जगायचं मात्र राहून जातंय. सुखदुःखाच्या गर्दीत स्वतःलाच अनुभवायचं राहतंय.